हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत असा वेगळा असा नाश्ता आणि तो पण झटपट होणारा नाश्ता आहे. त्याचं नाव आहे ब्रेड रवा उत्तप्पा. त्यासाठी आपण इथे 2 गाजर घेतलेले आहेत, 2 टोमॅटो, 2 कांदे, 2 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता, दही आणि बारीक रवा घेतलेला आहे 1 वाटी. सो सर्वप्रथम आपण दह्यामध्ये रवा भिजत ठेवणार आहोत. सो आता आपण ज्या वाटीनी रवा घेतला होता त्याच वाटीने आपण दही घ्यायचं आहे. दही शक्यतो आंबट नसलेलंच घ्यावं, चेक करून घ्यायचं आहे दही आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. ह्याला आपण छानपैकी मिक्स करणार आहोत. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, कारण की काही काही लोकांकडे दिवाळीमध्येच बारीक रवा भरला जातो, सो बारीक नसेल तर जाड रवा घेऊन तुम्ही मिक्सरला बारीक करू शकता, एका याच्यातच बारीक होऊन जातो तो. सो असं आपण मिक्स करून छानपैकी याला पूर्ण दह्यामध्ये मिक्स करून ठेवणार आहोत. मग आपला रवा असा छान फुललेला दिसेल तुम्हाला. यामध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत. सो असं आपण छानपैकी हे बघा, हे बॅटर तयार झालेलं आहे आपलं. याला आपण झाकून 15 मिनटं ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण या भाज्या सगळ्या कट करून घेऊया. ह्या बघा, एकदम बारीक बारीक भाज्या कट करायच्या आहे. तुम्हाला दिसत असतीलच किती बारीक केल्यात मी. ह्यामध्ये तुम्ही मटार, शिमला मिरची वगैरे पण टाकू शकता, कोथिंबीर वगैरे. आमच्या घरी आवडत नाही, सो त्यामुळे आम्ही ह्याच भाज्या वापरलेल्या आहेत. टोमॅटो, गाजर, कांदा आणि हिरवी मिरची. सो ह्या सगळ्या भाज्या आपण त्या बॅटरमध्ये मिक्स करणार आहोत. हे बघा, हे बॅटर एवढं थिक आहे आता. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या टाकल्यानंतर ते थोडंसं थोडंसं पातळ होईल, कारण की कांद्याला पाणी सुटतं. आपण दुसरं पाणी याच्यामध्ये थोडं पण ॲड केलेलं नाही आहे. सो आपण या सगळ्या भाज्या, ह्यामध्ये मटार पण छान लागते, तुम्ही टाकू शकता मटार पण. आणि आता स्कूल सगळ्यांचे सुरू झालेले आहेत मुलांचे, तर त्यासाठी रोज रोज पोळी भाजी कंटाळा येतो मुलांना खायला, तर तुम्ही कधीतरी हे पण देऊ शकता मुलांना टिफिनमध्ये, किंवा तुमच्याकडे गेस्ट आले तर पटकन तुम्हाला नाश्ता करायचा असेल त्यांच्यासाठी तर तुम्ही हे पण करू शकता. एकदम झटपट रेसिपी आहे आणि जे साहित्य अवेलेबल हे तर घरामध्ये असतंच आपल्या, टोमॅटो, कांदा वगैरे, त्यामध्ये तुम्ही करू शकता. हे बघा, छानपैकी याला असं आपण एकजीव करायचं आहे त्या बॅटरला.
असा पूर्ण मिक्स झाल्यानंतर तुम्हाला दिसेल त्याचं थोडंसं हे झालेलं आहे पातळ. हे बघा, छोट्या लहान लहानच कट करायच्या आहेत भाज्या. हे बघा, एवढं थिक आहे हे बॅटर. मगाशी रवा थोडासा घट्ट होता, आता भाज्या टाकल्यानंतर थोडंसं पातळ झालेलं आहे. आता आपण ब्रेडला छानपैकी हे सगळं लावून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये टोमॅटो केचप पण लावू शकता पहिले ब्रेडला आणि नंतर हे बॅटर लावू शकता, पण आम्ही डायरेक्ट हे बॅटर लावलेलं आहे. हे बघा, छानपैकी असं आपण सगळ्या ब्रेडला लावून घेणार आहोत. कडेला पण पूर्ण लावायचं आहे, नाही तर असं होतं कडेला लागलं नाही तर खाताना असं वाटतं आपण ब्रेडच खातो की काय. असं शेवटपर्यंत गेलं पाहिजे. हे बघा, मुलांना पण हे खूप छान आवडतं आणि हेल्दी आहे. बाहेरचं काही खाण्यापेक्षा हे उत्तम आहे. असं आपण थोडे लावून घेऊया आणि मग एकदाच फ्राय करायचे आहेत. दुसरा पण मी ब्रेड लावून दाखवते तुम्हाला. आम्ही इथे ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत, तुम्ही साधे पण वापरू शकता. खूप यमी लागतात हे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, असं सगळं लावून घ्यायचं आहे. छानपैकी सगळीकडे पसरवायचं आहे. आता आपले हे 4 लावून घेतलेले आहेत आपण. आता आपण इकडे फ्राय पॅन ठेवणार आहोत, फ्राय करून घेऊया. फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं बटर टाकणार आहोत. तुम्हाला वाटेल तर तुम्ही तूप पण टाकू शकता. आम्ही इथे बटर टाकलेलं आहे. थोडंसं अगदी पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण आता एक एक ब्रेडचं स्लाइस ठेवणार आहोत. हे बघा, एका तव्यामध्ये तुमचे 4 पीस बसू शकतात. छानपैकी आता क्रिस्पी यांना होऊन द्यायचं आहे. यावरती तुम्ही बटर पण थोडं थोडं टाकून ठेवूया.
हे बघा, आणि गॅस एकदम स्लोच ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती तुमचे हे 10 मिनिटात रेडी होणार आहेत. 5 मिनिटानंतर आपण याला पलटी करूया आणि यावरती झाकण ठेवायचं नाही आहे. झाकण ठेवल्यामुळे काय होईल, तुमच्या झाकणाला पाणी सुटेल आणि ते पाणी त्या ब्रेडवरती पडेल आणि ते क्रिस्पी आहेत ते एवढे होणार नाही क्रिस्पी, त्यामुळे आपण याच्यावरती झाकण ठेवलेलं नाही आहे. हे बघा, 5 मिनिटानंतर आपण पलटी केलेले आहेत. छान असा त्यांना ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आता आपण याला 5 मिनिटं ठेवणार आहोत. 5 मिनिटानंतर बघूया आपण कसे झालेत. हे बघा, क्रिस्पी झालेत एकदम. बटर फक्त आपण एकदाच लावलेलं आहे आणि त्याच्यावरती ठेवलेलं, त्याच्यामुळे परत आपण बटर लावलेलं नाही आहे आणि खाली चिकटत पण नाही तव्याला, तुम्हाला दिसलं असेल. सो असे छानपैकी आपले ब्रेड रवा उत्तप्पा रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मुलांच्या टिफिनमध्ये द्याल तर मुलं बोटं चाखत खातील. सो अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलेले आहेत. एका ब्रेडचे 2 स्लाईस असे केलेले आहेत. तुम्ही हे टोमॅटो केचप वगैरे बरोबर ती खाऊ शकता, खूप छान लागतात. सो कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग, till then take care, bye.